काऊन रे भाऊ, हाताला काय झाला?
हा सांगू यार, माझी कथा काय करायला आहे रे. भाऊ मारले रे पोरायला, बहुत मारले रे. चार पोरं होती, चार, बहुत मारले रे.
काऊन मारले तर?
काय नाही रे, असे चार पोरं नाही का उभे होते लग्नाचे, तर बोले नाही का, म्हणाले तुझ्याकडं असं विचार करत होते ते का पोरगी बारकी आहे का, पोरगी बारकी आहे का. मी असं ऐकत होतो लपून लपून. तर मी म्हणालो, भाऊ माझ्याकडे एक पोरगी आहे, लग्न कराल का? तर विचारलं बाबा एकानं, का करते पोरगी म्हणून, ते मी म्हणलो धंदा. मस्त मारले हो, मस्त मारले, हात पाय मोडले.
धंदा करते म्हणले तर मारल नाही तर का? असं बोलायचं राहते का?
तूही तसाच आहेस का? तूही ऐकून घेस नाही, मस्त मारशील तुम्ही. अरे धंदा म्हणजे धंदा नाही बा, पोरगी घरातले चांगले काम धंदा करते असा म्हणायचा होता हो मला.
असा होता ना भाऊ?
लोक ऐकूनच घेत नाही. धंदा म्हणल्यावर काय धंदावाला का चांगला नसते का? काम धंदे का धंदे नव्हत का?